नमस्कार, Vaishali's recipe आज आपण गरमागरम चवीला अतिशय खरपूस लागणारे gakar बनवतोय. तर याला बरेच जण pangaसुद्धा म्हणतात. बऱ्याच वेळेस आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस हे पटकन बनवता येतात आणि नुसत्या शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत खायलासुद्धा खूप छान लागतात. दोन दिवस टिकत असल्यामुळे तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर लगेच आता हे gakar कसे बनवायचे ते आपण पाहूया. gakar करण्यासाठी इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर माझं हे पीठ थोडंसं जाडसर आहे, कारण मी gakar नेहमीच बनवत असल्यामुळे थोडंसं जाडसर पीठ दळून आणते. पण तुमच्याकडे असं पीठ नसेल तर दीड कप गव्हाच्या पिठासाठी दोन चमचे बारीक रवा घालायचा, म्हणजे मग हे gakar खायला अतिशय खमंग खरपूस लागतात, गच्च होत नाहीत. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा मी ओवा घेतलाय, तो हातावर चोळून घालूया. कोरडे जिन्नस आधी सगळे एकत्र करून घ्यायचे आणि मग यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तर तेल मी गरम करून घेतलेलं नाही, नॉर्मल टेम्परेचरवरचंच तेल घालायचंय. आणि सगळ्या पिठाला आता हे चांगलं चोळून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता दूध घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर इथे मी दूध थोडंसं कोमट करून घेतलंय. दूध नसेल तर तुम्ही पाण्यात भिजवलं हे पीठ तरी चालेल, पण दुधात भिजवले की खायला खूप मस्त लागतात आणि शिवाय प्रवासात घेऊन गेला तर दोन दिवस आरामात टिकतात. तर आता जसं लागेल तसं दूध घालायचंय आणि पीठ भिजवून घ्यायचंय. पण पीठ भिजवताना आपल्याला फार सैल भिजवायचं नाही, थोडं घट्टसरच भिजवायचंय आणि फार दाबून सुद्धा पीठ भिजवायचं नाही. इथे मी पीठ भिजवून घेतलंय, फार दाबून याला मळून घेतलं नाही, फक्त छान असा गोळा तयार होईल इतपतच पीठ मळून घेतलंय. शेवटी अगदी थोडंसं खाली तेल घालायचं, म्हणजे याचा चिकटपणा कमी होतो. तर आता हे असं मस्त पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी याला असं फार चिकनं मी केलेलं नाही. याचे आता गोळे तयार करून घेऊया. तर साधारण आपण घेतलेल्या पिठामध्ये सहा gakar तयार होतात. हे फार मोठे नसतात, आपल्या पुरीचा गोळा असतो त्यापेक्षा आपल्याला थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि लगेच बनवायचेत. तर हे हातावर सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मी थोडेसे हाताने आधी मोठे करून घेतले आणि नंतर पोळपाटावर ठेवून आता लाटून घ्यायचंय.
तर थोडंसं जाडच लाटायचं आहे, तर इतपत जाडी मी ठेवली आहे. आता आणखी एक लाटून घेऊया. आणि फार याला गोल आकार आला नाही तरी चालतो. हे असेच खायला एकदम मस्त लागतात. फार हे पातळ लाटायचे नाहीत, तर मी थोडेसे जाडसरच सध्यापुरते तीन लाटून घेतलेत. तवा पण छान गरम झालेला आहे, तर त्यावर हे घालूया. आणि यासाठी शक्यतो लोखंडी तवाच वापरायचा. पूर्वीच्या काळी हे चुलीवर किंवा कोळस्यावर बनवले जायचे. माझी आईसुद्धा लहानपणी हे कोळस्यावरच बनवायची, त्याची चव काही वेगळीच लागते. पण आता आपण घरी बनवतोय तर लोखंडी तवाच वापरायचा. खालून थोडेसे भाजल्या गेले की मग पलटून घ्यायचेत. बाटीसाठी हा खूप छान पर्याय आहे. आमच्या घरी बऱ्याच वेळेस आम्हाला बाटी खाण्याची इच्छा झाली की आम्ही असे gakar बनवतो. पटकन तयार होतात आणि खायलासुद्धा अतिशय छान लागतात. तर आता हे दुसऱ्या बाजूने पण भाजून झालेले आहेत. तवा गॅसवरून काढून घ्यायचा आहे आणि गॅसवर घालून भाजून घेऊया. तर दोन्ही बाजूने उलटसुलट करून याला भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असा हा gakar फुगलाय आणि व्यवस्थित खरपूस भाजला गेलाय. तर अशाच पद्धतीने आता सगळे gakar भाजून घ्यायचेत. तुम्हाला जर हे गॅसवर भाजायचे नसतील तर एखादी जाळी ठेवायची आणि त्यावर घालून हे भाजून घ्यायचे. तर आता तिन्ही gakar मी इथे भाजून घेतलेत आणि मस्त टम्म फुगलेले आहेत. गॅसवरून काढल्यानंतर हाताने थोडं असं करून घ्यायचं, म्हणजे आतली वाफ निघून जाते. तर छान असा पापुद्रा दिसतोय. वरून मस्त साजूक तूप लावायचं आणि गरमागरम खायचे. शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा आंब्याच्या लोणच्यासोबत खाता येतात किंवा यावर साजूक तूप लावायचं आणि वरून पिठी साखर घालायची. तर अशा पद्धतीने अवश्य करून पहा आणि केल्यावर घरात रेसिपी सगळ्यांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.